नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
मंडळी, खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे आणि खूप दिवसांनी शूट करायला सुरुवात केली आहे. काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करणार आहे मी थोड्या वेळात. काय ते आरवी?
कशी
हा, काय झालं तुझ्या पॅनोला? आरवीच तर काहीतरी रिपेअर करायचं काम चाललं आहे, त्याचा पॅनो खराब झालेला आहे त्यासाठी. आणि विशाल पण आहेत घरामध्ये. आज आहे संडे आणि आज म्हणजे मी 8-10 दिवस झाले म्हणजे आहे रिलॅक्स आहे आणि छान वाटतं. आज मला थोडं बरं वाटतं, प्रसन्न वाटतं. तर म्हटलं ठीक आहे, चला व्हिडिओची सुरुवात करूया खूप दिवसानंतर.
गया.
आ? ओके, तर मला आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. 12:45 झाले आहेत आणि आता लगेच स्वयंपाकाची सुरुवात करते. सिंपल साधा माझा स्वयंपाक असणार आहे. मी आज बनवणार आहे मस्त झणझणीत गावरान पद्धतीने बोंबील बटाट्याचं रस्सा भाजी किंवा मग कालवण बोलू शकतात त्याला, बोंबील बटाट्याचं कालवण. आणि ते खूप छान लागतं, टेस्टी असतं खूप. असं गरम गरम जे इंद्रायणी तांदूळ असतो त्याच्यासोबत तो खूप भारी लागतं खायला. तर मग चला आज मी बनवते आणि मला असं वाटतं की हां ठीक आहे चालेल, मी बनवते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. चला मग. तर इकडे होतो आहे भात आणि इकडे एक मोठा साईजचा कांदा कट करून घेतला आहे, एक टमाटर घेतलेला आहे. तर हे पण स्वच्छ धुवून कट करून घेईल मस्त. आणि बोंबील साफ करायचे आहेत मला, ते पण दाखवते तुम्हाला. तर मंडळी इकडे तुम्ही बघू शकता, हे आहेत सुके बोंबील आणि हे चटणीचे बोंबील आहेत. पण मी याचं मस्त कालवण करणार आहे, बोंबील बटाट्याचं कालवण. आणि हे असे बघू शकता छोट्या साईजचे थोडेसे, पण मग चव खूप असते याला, म्हणून मग मी हेच घेऊन येते मार्केटमधनं. आणि आता त्याला साफ करायचं आहे. हे बघा, आता हे मागचे जे काय पर बोलतात, हा पर आहे ते साफ करायचं आहे. इकडे बघू शकता तुम्ही. आणि हे कमी प्रमाणात घेतलेत कारण आम्ही जास्तही असं जास्त खात नाही. फक्त याचं जे कालवण असतं त्याचा जो रस्सा असतो ना तो खूप छान चवदार असतो. त्यामुळे मग हे बोंबील बटाट्याचं कालवण मी बनवणार आहे आणि दाखवते तुम्हाला पण. तर हे जे बोंबील आहे ते स्वच्छ साफ करून घेतलेत आणि आता थोडं गरम पाण्यामध्ये भिजवेल याला मी, म्हणजे त्याचा जो उग्रवास असतो तो निघून जाईल. पाण्यामध्ये भिजत घातलेत. मंडळी इकडे तुम्ही बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे आणि हा एक बटाटा घेतला आहे मी, जी साल काढून घेतली बटाट्याची. बोंबील आहे ते स्वच्छ धुतलेले आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि चटणीचे बोंबील जे असतात ना त्यांना म्हणजे असं जास्त काही हे नाही, त्यांचा काही एवढा वास नाही येत, एकदम फ्रेश असतात ते. हे बघा, आपण हे आता तेलामध्ये आणि याला मस्त तेलात आता फ्राय करायचे.
आणि मग हा जो एक मोठा कांदा कट करून घेतला तो टाकणार आहोत आपण. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये लगेच हा टमाटर ॲड करतोय. तर आता आपण हे याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. आरू गाणं बोलते संध्याच्या. कमी गॅसवर करून आपल्याला शिजवायची आहे. गॅस एकदम कमी केला, झाकण ठेवून दिले मी, होईल ती.
छान असं बोंबील बटाटाचं कालवण तयार आहे. इकडे आहे भात, इकडे आहे मस्त गरम गरम भाकरी. इकडे आहे ईशा. आरविशचे आणि वीरूची किती मस्ती चालली बघा, खेळणी पूर्ण काढून ठेवली आहेत. काय रे तुमचं हे पोरांनो?
काय कट करतोय तू?
फ्रुट्स आहेत, फ्रुट्स.
काय कट करतोय तू? करा, कट करा. ऍपल कट करा, ऍपल.
ग्रेप्स. Aarvish ग्रेप्स कट नाही करत, ग्रेप्स तसेच खातात. Aarvish, प्रत्येकाचं नाव सांग रे, काय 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 काय.
काय हे? हे काय? ग्रेप. हे काय? Very good. हे काय? ये? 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 Lemon.
Good job Aarvish. तुझं फेवरेट कोणतं फ्रुट्स आहे Aarvish? तुझं फेवरेट फ्रूट?
तुला कोणतं फ्रूट आवडतं आरू? तुला कोणतं फ्रूट आवडतं?
तुझं फेवरेट फ्रूट कोणतं आहे? हा.
बनाना.
बनाना त्याच्यात आहेच नाही.
बनाना नाही याच्यात. वीरू, ते पायनॅपल खोका ना ठेवून द्यायचं.
भूक लागली आहे आणि आरविशचं काय खेळणं उचलायचं नाही म्हणणं.
खोका दे वीरू माझं.
बघू आता किती वेळ खेळतो, पण मला खूप भूक लागली, विशालला पण भूक लागली आहे. गरम गरम जेवण झालंय तर मग खाल्लं तर बरं वाटतं जरा, आणि गरम गरम असलं का छान जातं. थंडीचे दिवस चालू आहेत आता त्यासाठी. तर मंडळी, आमचं आता दुपारचं जेवण करून झालेलं आहे आणि जे कालवण बनवलेलं होतं, काय रे, जेली खा, जे कालवण बनवलेलं होतं सुखे बोंबील आणि बटाट्याचं, तर ते तर खूप भारी झालं होतं. आपण विशाललाच विचारू की कालवण कसं झालं होतं ते.
तर खूप छान झालं होतं की कालवण बोंबील बटाट्याचं, त्याच्यासोबत बाजरीची भाकर होती.
चुरून खाल्ली.
चुरून खाल्ली. चुरून खायला तुम्हाला पण माहिती असेल की खूप छान वाटतं, खूप मजा येते. एकदम पोट भरून जेवण केलं, खूप छान होती, मजा आली खायला.
आता झोपायचं.
आता झोप येते.
विशालला जेवण झालं ना, आरती आता मला झोपू दे शांत. म्हणजे ठीक आहे, चालेल, करा आराम मग काय. तर मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते. आज तुम्हाला बोंबील बटाट्याचं कालवण आणि गरमागरम बाजरीची भाकरी हे दाखवलं आणि छोटासा व्हिडिओ असेल आजचा. काही गोष्टी मला तुम्हाला क्लिअर करायच्या आहेत, पण आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये करूया. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, बाय.
बाय. बाय कर.
बाय.
Okay, bye.